त्याचप्रमाणे पारगाव पोलीस स्टेशनचे API Ghodke साहेब आणि गावातील सर्व संस्थांचे आजी माजी प्रमुख पदाधिकारी, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, काल ज्यावेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक काळुदास दांगट यांनी फेसबुकच्या माध्यमातून एक पोस्ट व्हायरल केली आणि तिच्यामध्ये वळसे पाटील साहेबांची नागेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळी, कलशारोहण सोहळ्याच्या वेळी जो आपण समोर पाहताय पाठीमागच्या बाजूला जो बोर्ड दिसतोय त्याच्यात दिलीप नावावरती एक तुम्हाला पाहिलेलं आहे आणि पोलिसांकडे देखील तो जे स्टिकर रेडियमचं बनवलेलं होतं ते देखील त्यांनी जप्त करून नेलेलं आहे रात्री. तर ती पट्टी तिथं लावली गेली आणि निधीतून रावजी अशा निधीतून रावजी असं त्याच्या वर्डिंग होतं आणि नावाची विटंबना त्याच्यामध्ये झाली आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकाने ती फेसबुकला पोस्ट टाकली आणि तदनंतर मला तुषार वाघ यांचा फोन आला रात्री का बाबा अशा अशा प्रकारचे आहे. त्यानंतर आमची दूध संस्थेची मीटिंग होती, आम्ही बसलो. मग सरपंच, पोलीस पाटील, अन्य काही सर्वांना ज्यावेळी एकत्र गोळा झाले आणि इथे येऊन आम्ही पाहिलं तर तिथं बोर्ड आहे असाच आणि तिथे खाली पट्टी पडलेली होती आणि ती पाहिल्यानंतर आम्ही म्हटलं की हे काय झालं. मग इथं आम्ही CCTV कॅमेरे पाहिले, म्हटलं फुटेज चेक करा, तर हे कॅमेरे देखील बंद होते. नंतर ग्रामपंचायतीचे कॅमेरे चेक करायला सुरुवात केली, ते देखील कॅमेरे बंद तेवढ्या पिरियडमध्ये काल दुपारपासनं बंद होतं. मग ते ज्यावेळी आम्ही पाहिलं तो व्हिडिओ काय ऐकलेला नव्हता आणि मग नंतर आम्ही ते व्हिडिओ ज्यावेळी चेक करत गेलो तर त्याच्यामुळे जो व्हिडिओचं टायमिंग होतं ते 12 वाजून 54-55 मिनिटाचं टायमिंग त्याच्यामध्ये पडलेलं होतं. खाली पायामध्ये शूज दिसत आहेत, ती स्टिकर तिथं दिसत आहे आणि आता त्याच्यामध्ये प्रथम दर्शनी जे आवाज रेकॉर्डिंग आहे ते आता हे दोन व्यक्ती जे इथं आता तुमच्या समोर जाब जबाब देतात की पिंडीवर हात ठेवा, याच्यावरती ठेवा, तर यांचं ते व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आवाज त्याच्यामध्ये आढळतोय. आमचं म्हणणं अशा प्रकारचं आहे की ज्यावेळी तुम्ही गावचे नागरिक आहात तर कुठली गोष्ट गावामध्ये जर घडली तर शासनाने पोलीस पाटील नियुक्त केलेला आहे की अशा ज्यावेळी गुन्हा घडतो, विटंबना होते, त्यावेळी प्रथम पोलीस पाटलाला कळवलं पाहिजे, तंटामुक्ती अध्यक्षाला कळवलं पाहिजे, गावच्या सरपंचाला कळवलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे की अशा घटना होत असताना इथं गावस्थानमध्ये या मंदिराचा देवस्थान ट्रस्ट आहे नागेश्वर मारुती, तर त्या अध्यक्षाला त्यांच्या कानावर ही गोष्ट घडली पाहिजे. कारण जी घटना घडली ती देवस्थानच्या प्रिमायसेस परिसरात घडलेली आहे. उद्या काही जरी झालं ती सगळी जबाबदारी त्या ट्रस्टची त्याच्यामध्ये आहे. ट्रस्ट विश्वस्त मंडळ ते नाकारू शकत नाही. तर पहिलं म्हणणं असं आहे का तुम्हाला हे शूट करण्याचा अधिकार दिला कुणी? आणि जर विटंबना होत असताना तो जो प्रूफ होता, त्याच्यावरचा पुरावा होता, तो तुम्ही का काढला? याच्यात स्पष्टपणे दिसतंय. तुम्हाला मी पुन्हा एकदा रेकॉर्डिंग ते ऐकवतो सगळ्यांना का तुला कोण खातोय, तू असा कडनी जा. मग तुम्ही जर एवढे शूर त्या ठिकाणी आहात तर तुम्हाला भ्याडपणे असं बाजूनी जाण, इकडं जाण, चल कर, असं कर, ही म्हणण्याची गरज तुमच्यावरती का त्या ठिकाणी आली?
लपून छपून जायची आवश्यकता नाही.
लपून छपून जाण्याची गरज त्याच्यामध्ये अजिबात नव्हती.
कार्यक्रमात फोन करून तुला 5 मिनिटं.
सकाळी देखील मी त्यांचे PA सन्माननीय भोरसाहेब यांना सगळी ही घटना त्या ठिकाणी सगळी कळवलेली आहे आणि त्यांनी लगेच सहकार मंत्री दिल्लीला होते, त्यांनी ते तत्काळ त्यांना त्या ठिकाणी कळवलं. मला सांगितलं की तुम्ही त्यांच्याशी बोला. मग PA आमचा जो त्याच्या सहभागी असेल, कुणी नेता असेल आणि हे जे दोषी आहेत यांच्यावरती कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल असं देखील त्यांनी मला सकाळीच आज भोरसाहेबांनी मला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं हे आहे का अशा प्रकारचं भ्याड कृत्य किंवा वाईट कृत्य करणाऱ्याला गाव कधी त्या ठिकाणी पाठीशी घालणार नाहीत. व्यक्तिगतरित्या कोणावरती आरोप प्रत्यारोप, समजा माझ्यावरती त्या ठिकाणी ते म्हटले गौण खनिजाचा विषय अमुक तमुक माझं नाव घेऊन 2016मध्ये माझ्या विरोधामध्ये तक्रार करण्यात आली. त्याची सखोल चौकशी तहसीलदारने केली, प्रांतांनी देखील त्याच्यामध्ये त्याची चौकशी केली, जिल्हाधिकाऱ्यांनी देखील केली आणि त्याच्यामध्ये त्या केसचा देखील निकाल लागलेला आहे. त्याची प्रत देखील तुम्हाला त्या ठिकाणी देईल. दंड किती झाला, कुणाला भरावा लागला, मी दोषी आहे का अन्य कुणी, ते सगळे पेपर देखील त्या ठिकाणी देईल. मी असा पळून जाणारा नाही. काय जे असेल ते समोरासमोर याच्यामध्ये सांगणाऱ्यामधला एक कार्यकर्ता त्या ठिकाणी आहे. जे चुकीचं असेल त्या चुकीच्या याला त्या ठिकाणी शासन झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. व्यक्तिगत कोणाचाही काय केस असेल ती गोष्ट वेगळी, परंतु जी घटना कालची घडली याच्याकरता ही ग्रामसभा इथं बसलेली आहे. आमचा ग्रामस्थांचा निर्णय, आम्ही आता सर्वानुमते त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत की घोडके साहेब देखील आहेत. मी काल सुदर्शन पाटील DYSP यांच्या देखील कानावर ही घटना घातली. नवीन आलेले API त्यांच्या कानावरती घटना घातलेली आहे. लोकरे रात्री येऊन गेले. तर आता आम्ही सगळे ग्रामस्थ ट्रस्टच्या वतीनं पारगाव पोलीस स्टेशनला जाणार आहोत आणि या संदर्भातली केस पोलिसांनी कुठल्याही प्रकारे पार काळुदास दांगट PS याच्या नावासहित FIR त्या ठिकाणी नोंदवून घेतली पाहिजे आणि आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ पारगाव पोलीस स्टेशनवरून उठणार नाही, हे देखील आज हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. कारण याचं कारण असं आहे की उद्याच्या भविष्य काळामध्ये राजकीय याच्यामध्ये नाहक आता जो PA आहे दांगट, तो 8-10 दिवस झाला का कुठल्या ना कुठल्या प्रकारे माझी बदनामीची पोस्ट हा त्या ठिकाणी टाकत असतो. त्याला अधिकार कुणी दिला, काय दिला? आता सचिन पवार यांनी सांगितलं की वळसे पाटील साहेबांचा तुम्ही दूध संस्थेमध्ये देखील तिथं फोटो त्या ठिकाणी लावलेला आहे. तुम्ही देखील आमच्या घरी आला होता आणि तुम्ही देखील त्यावेळी पाहिलं होतं की त्यांचा फोटो त्या ठिकाणी आहे. परंतु आज मी मंदिराच्या साक्षीनं त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगतो का ज्यावेळी अशा प्रकारची मला बदनाम करण्याची नेत्याचा PA मार्फत जर ही घटना घडत असेल आणि नेते त्यांना जर काय PAला सुद्धा बोलत नसेल तर मी तुम्हाला नागेश्वराच्या साक्षीनं सांगतो की मी ज्या दिवशी ते या गावामध्ये आले थापलिंगला त्या दिवशी त्यांचा फोटो काढून सन्मानाने बाजूला त्या ठिकाणी ठेवलेला आहे, हे देखील मी सांगतो. कारण आम्ही स्वाभिमानी आहोत आमचं आणि एवढं करून तुमचं स्थान आमच्या अंतकरणात असताना तुम्ही जर आम्हाला आरोपी म्हणून खोटे नाटे गुन्हे दाखवून जर लटकावणार असाल तर तुमचं स्थान काय आहे ते जनता त्या ठिकाणी ठरवल. पण तुम्ही कोणाला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं कारण त्या ठिकाणी नाही. आम्ही कधी चुकीचं वागणार नाही. उद्या हीच लोक इथं गावात तिथं बोर्ड आहे त्यांच्यावरती वळसे पाटलांचं नाव आहे, गावात अन्य ठिकाणी देखील आहेत. आम्ही काय ती असं तळ हाताने सूर्यचंद्र काय त्या ठिकाणी झाकत त्या ठिकाणी नाही. त्यामुळं पाट्या फोडून, दगडी फोडून, तोडून अशा प्रकारचं काय होत नाही. परंतु धार्मिक ठिकाणी ही जी घटना घडली ही ती आम्हाला अजिबात मान्य त्या ठिकाणी नाही, याचा आम्ही तीव्र त्या ठिकाणी निषेध करतो. ज्यावेळी या तालुक्यामध्ये वळसे पाटील येतील त्यावेळी आम्ही ग्रामस्थ पुन्हा एकदा समक्ष त्यांना जाऊन त्या ठिकाणी जाब विचारणार आहोत का तुमचा PA आणि हे जे तुम्ही चुकीची लोकांना पाठीशी घालताय याच्याबाबत तुमची भूमिका नेमकी काय आहे ती त्यांनी ठणकावून आम्हाला सांगितले पाहिजे, हे देखील आपल्याला स्पष्टपणे सांगतो.
जय.
नाही, आता तुम्ही वळसे पाटलांचा फोटो हटवला म्हणता, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, ज्या दिवशी थापलिंग देवस्थानची यात्रा असताना आम्ही धार्मिक भावना दुखावण्याचा हा तुमचा प्रयत्न आहे, हा अजिबात गाव म्हणून आम्ही कुणीही किंवा नागरिक हे सहन करणार नाही. त्यानंतर आम्ही फुटेज चेक करायला सुरुवात केली तर त्यावेळी एका आता CCTVमध्ये रात्री पोलिसांकडे दिले ते सगळे फुटेज, तर त्यावेळी यांचं येण्याचं टायमिंग, मोटरसायकल कसे आले, त्याच्यानंतर बाहेर पडताना प्रवेशद्वारात कोण गावात येतोय का काय, मोबाईलवर बोलण्याचं हे करून इकडं बघ तिकडं बघ करून हे सगळं फुटेजमध्ये त्याच्यामध्ये, कारण यांना पूर्णपणे माहिती आहे. म्हणून आम्ही सरपंचांना सांगितलं की याच्यात कोणाकोणाचा सहभाग आहे मंदिराचे CCTV बंद करण्यामध्ये ग्रामपंचायतीचे, परंतु खाजगी CCTVमध्ये ते सगळं रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये झालेलं आहे. तदनंतर इथं गावामध्ये जी जी लोकं होती त्यांनी सुद्धा या दोघांना येताना पाहिलेलं आहे. असा हा एकंदर प्रकार त्याच्यामध्ये उघडकीस आलेला आहे. तर आमचं म्हणणं अशा प्रकारचं आहे की आज जर राजकीय मतभेद कोणाचे असू शकतात, परंतु आमची ती गावाची प्रवृत्ती नाही. ज्यांनी केलं त्याला आम्ही ते काम त्यांनीच केलं असे मानणारे देखील आहोत. आम्ही थापलिंग देवस्थानचं एक हे छापलेलं आहे आता माहितीपत्रक इतिहास की झालेल्या कामाच्या संदर्भात की या देवस्थानचा ट्रस्ट स्थापन कैलासवासी नारायण शंकर पवार यांनी स्थापन केला. त्यांचं आमचं काही काळ राजकीय मतभेद होते, परंतु ज्यांनी केलं आम्ही त्याला आम्ही त्यांचं नाव देखील त्या पत्रकामध्ये छापलं. नंबर 2, स्वर्गीय माजी आमदार शिवाजीराव बेंडे पाटील यांनी पाण्याची टाकी केली, आम्ही त्याच्यामध्ये त्यांचं छापलं. अशोक मोळांनी जे दिलं ते आम्ही ते पॅम्पलेटमध्ये छापलं, ते पॅम्पलेट देखील तुम्हाला देतो. त्याचप्रमाणे शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जी देणगी दिली त्याचं मंदिरामध्ये आम्ही कोण शिलेवरती नाव अजूनही टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांचं त्या पॅम्पलेटमध्ये देखील उल्लेख केलेला आहे की यांनी 5 लाख रुपये दिले. त्यामुळं आम्ही ज्यांनी दिलं त्याला कधी नाकारणार नाही. आणि आज आमचं म्हणणं असं आहे की ज्यांनी हे काम केलं याच लोकांनी 28 तारखेला वळसे पाटील साहेब सहकार मंत्री ज्यावेळी थापलिंगला यांनी दर्शनाकरता ते येणार होते, त्यांचं स्वागत केलं आणि हे जे आज आरोपी आहेत त्यांच्या नावाची विटंबना करणार आहेत तेच त्यांचा सत्कार करताना देखील तुम्हाला फोटो आम्ही ते सगळं तिथल्या CCTVमध्ये ते सगळं आहे. परंतु फक्त केवळ आमची कॉलर टाईट होण्याकरता आम्ही असे तसे, परंतु हे सगळं सहन केलं जाणार नाही गाव म्हणून सकाळी देखील मी त्यांचे PA सन्माननीय भोरसाहेब यांना सगळी ही घटना त्या ठिकाणी सगळी कळवलेली आहे आणि त्यांनी लगेच सहकार मंत्री दिल्लीला होते, त्यांनी ते तत्काळ त्यांना त्या ठिकाणी कळवलं, मला सांगितलं की तुम्ही त्यांच्याशी बोला. मग पीए आमचा जो त्याच्या सहभागी असेल, कोणी नेता असेल आणि हे जे दोषी आहेत यांच्यावरती कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल असं देखील त्यांनी मला सकाळीच आज भोरसाहेबांनी मला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं हे आहे का अशा प्रकारचं भ्याड कृत्य किंवा वाईट कृत्य करणाऱ्याला गाव कधी त्या ठिकाणी पाठीशी घालणार नाहीत. व्यक्तिगतरित्या कोणावरती आरोप प्रत्यारोप, समजा माझ्यावरती त्या ठिकाणी ते म्हटले गौण खनिजाचा विषय अमुक तमुक माझं नाव घेऊन 2016मध्ये माझ्या विरोधामध्ये तक्रार करण्यात आली. त्याची सखोल चौकशी तहसीलदारने केली, प्रांतांनी देखील त्याच्यामध्ये त्याची चौकशी केली, जिल्हाधिकाऱ्यांनी देखील केली आणि त्याच्यामध्ये त्या केसचा देखील निकाल लागलेला आहे. त्याची प्रत देखील तुम्हाला त्या ठिकाणी देईल. दंड किती झाला, कुणाला भरावा लागला, मी दोषी आहे का अन्य कुणी, ते सगळे पेपर देखील त्या ठिकाणी देईल. मी असा पळून जाणारा नाही, काय जे असेल ते समोरासमोर याच्यामध्ये सांगणाऱ्यामधला एक कार्यकर्ता त्या ठिकाणी आहे. जे चुकीचं असेल त्या चुकीच्या याला त्या ठिकाणी शासन झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. व्यक्तिगत कोणाचाही काय केस असेल ती गोष्ट वेगळी, परंतु जी घटना कालची घडली याच्याकरता ही ग्रामसभा इथं बसलेली आहे. आमचा ग्रामस्थांचा निर्णय आम्ही आता सर्वानुमते त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत की घोडके साहेब देखील आहेत. मी काल सुदर्शन पाटील DYSP यांच्या देखील कानावर ही घटना घातली. नवीन आलेले API त्यांच्या कानावरती घटना घातलेली आहे. लोकरे रात्री येऊन गेले. तर आता आम्ही सगळे ग्रामस्थ ट्रस्टच्या वतीनं
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.